विनेशचे प्रकरणी पोलिसांची खरं मोठी कारवाई म्हणायला लागेल रात्री उशीरा पोलिसांनी छापेमारी केली आहे विनेश चव्हाणच्या काय अधिक माहिती आहे कुठल्या प्रकरणी छापेमारी केली आहे आपण काय सांगतो आपल्याकडं परवा दिवशी जो गुन्हा दाखला आहे निलेश चव्हाण आमच्या ठिकाणी धमकी दिलेली सांग त्या घटनेच्या अनुषंगाने त्या ज्या ठिकाणी घटना झाली त्या घटनेचा जे स्पॉट आहे तो स्पॉट पंचनामा करणे तसेच त्या ठिकाणी हाऊस सर्च घेऊन हाऊस हाऊस मध्ये काही गोष्टी आपल्या पोलिसांच्या तपासामध्ये आपण सीज केलेल्या आहेत त्याचा अनालिसिस नंतर टेक्निकल अनालिसिस बाकीच्या सर्व गोष्टी पुढे पोलीस करत आहेत आणि अशा पद्धतीने काल त्या गुन्हा तपासामध्ये काही गोष्टी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत त्याच्याकडे लायसन्स वाला पृष्ठ रिव्हॉल्व्हर आहे सर रिव्हॉल्व्हर आता आपण बरोबर आहे आपल्याकडे आगवानी ज्या आहेत जोशी त्या दोघांचे पण लायसन्स इशू झालेले कोथरूड स्टेशन आणि वारजे पोलिस निलेश चव्हाण आपल्या वारजे पोलिटिशन इश्यू झालेलं आहे त्याच्यामुळे तिन्ही जी आहेत आरोपी यांचं लायसन्स वेपन लायसन्स कॅन्सल करण्यासाठी प्रस्ताव ऑलरेडी आपण सबमिट करत आहोत आणि त्याची प्रोसेस सुरू आहे आणि लवकरच त्याची कारवाई पूर्ण होईल रद्द अशी माहिती मिळते रद्द का आपण तीन जे तिन्ही आरोपी जे आहेत त्याच्यामधले यांचा प्रस्ताव सबमिट करत आहोत आणि त्याची कारवाई जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण पोलीस पुणे पोलिस करतील याच्यामध्ये त्याच्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेचे जे जे आहेत त्या आयवडने सर्व असतील आईवडला असतील किंवा अजून कोणी व्यक्ती असतील ते हे घटनेसंदर्भातले जे जे लोक संबंधित आहेत त्या सर्वांना किंवा त्या ठिकाणी भरून त्यांची चौकशी केली जाईल आणि आपण जे म्हणणार त्या गोष्टी काय ज्या आहेत आपण काही सर्व घेतलेल्या आहेत आणि त्या स्पॉट पण केलेला आहे त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी आपण नंतर टेक्निकल अनॅलिसिस करून त्या पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये तपासा कापी आपण काही लॅपटॉप मध्ये काही देखील लॅपटॉप पासवर्ड त्या सगळ्या गोष्टी आपण पोलीस टेक्निकली सगळ्या गोष्टी पूर्ण करतात

त्याच्या घरात ते जे त्याचे बंधू आहेत त्यांना नोटीस दिलेली आहे ते करी नसल्यामुळे आणि जर चौकशीला प्रोसिजर प्रमाणे पोलिस सर्व कारवाई करतील उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की त्यांची खूप गडबड असते आम्ही आदेश दिली आपण काही पथक त्याच्या शोधात लावले का आणि वेगळा गुन्हा दाखल करा असंही सांगितलं पवार वेगळा गुन्हा जो आहे तो परदेश आपण दाखल केलेलाच आहे आणि आपण जे म्हणलं पत्ता संदर्भात की जे ज्या आवश्यक गोष्टी सर्व आहेत त्या सर्व गोष्टी साठी पोलीस प्रयत्नशील आहे पार्श्वभूमी याच्या पूर्वी दोन हजार नऊशे आहे वारजे आहे शिल्ला तसेच ड्रंक अँड जो केस आहे इंदिवाडी पोरशिल्ला दोन हजार बावीस लाच्यावर एक गुन्हा दाखल आहे थ्री सेवंटी सेवन थ्री सेव्हन्टी सिक्स इज वाईफ तर हे सर्व त्याचे त्याचं बॅकग्राऊंड आहे त्याच पार्श्वभूमी आहे सर आता आपल्या तो जामीन मात्र जामीन मग त्याला अटक जर ठेवायची असेल तर मध्ये अपेक्षित आहे ते झाले काय तुमचं काय बोललं त्यांच्या तपासाबद्दल मी नाही ते तपासचे अधिकारी आहेत तेच याच्यावरती ते ऑथॉरिटी बोलू शकतो होऊ शकतो मी असं होऊ शकत मी तुला बद्दल मी कमेंट करणं चुकीच आहे त्यामुळे त्या गोष्टी संदर्भात योग्य ते टेक्निकल मोबाईल खुलासा करतो शासकीय शेवटपर्यंत अशी माहिती मिळते आता लॅपटॉप होईल याची काय नाही सर्व पोलिसाकडे सर्व टेक्निकल टीम असते फॉरेन्सिकची टीम असते एफएसएल एस पण आपल्याकडे लॅब्स आहे त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पोलिसांना शक्य आहेत

नाही याच्यामध्ये सर्व करत आहेत सीसीटीव्ही फुटेज आणि टेक्निकल अनालिसिस पोलीस आहेत याच्यामध्ये जी घटना झाली घटनेच्या संदर्भात ते साक्षीदार आहेत किंवा अजून काही गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात पोलीस त्या मार्गावरती आहेत आणि सुद्धा लवकरच पोलीस लावतील बरोबर ना त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आरोपी अज्ञात आहेत तर सर्व टेक्निकल गोष्टीला आणि वेरिफिकेशन करायला थोडी वेळ लागेल नक्कीच त्याच्यामध्ये पोलीस काम करते महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा